मित्रांनो, मी मनोहर फक्कटकर आणि रेखाताई. आज आपण भिवपुरी एक आठवण या माध्यमातून आपण आपली सिरियल चालू केलेली आहे. त्याच माध्यमातून आज आपण आलेलो आहे भिवपुरी कॅम्पमधील अशा ठिकाणी जेथे प्रत्येकाच्या घरी एक गोष्ट यायची. ती गोष्ट आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही कुठेही जाऊ नका, जरूर पहा.
मी भिवपुरी कॅम्पच्या पोस्ट ऑफिसमध्ये आलेली आहे. हे पोस्ट ऑफिस आहे, पण इथे राहण्याचं घर पण होतं, कारण पोस्टमन आहेत किंवा पोस्टमास्टर आहेत, ते लांबून कुठून तरी यायला नको म्हणून आपल्याकडे अशोक देशमुख हे पहिले आपल्याकडे गायकर हे होते, म्हणजे गायकर बार्शींचे एक नातेवाईक होते गायकर, ते इथे पोस्ट ऑफिसला होते मास्तर म्हणून. त्यानंतर देशमुख आले आपल्या, अशोक देशमुख हे पोस्टमास्टर म्हणून इथे आले आणि त्यांना इथे राहण्याची पण सोय होती, त्यांचं कुटुंब इथे राहत होतं आणि इथे सगळं छानपैकी असा टेबल होता आणि मग तिथून ते पोस्टाचं काम करायचे. आपलं धोंडू हा आपला पोस्टमन होता. पोस्टमन किती योगदान देतो बघा. म्हणजे मला एक कविता आठवली, पिला पिला थैला थैला पत्र बाटने आता है, यह मुसीराम डाकिया सबकी चिट्ठी लाता है, सर्दी हो या गर्मी हो पानी गिरता झरझर झर, चला जाएगा नहीं रुकेगा चिट्ठी देता घर घर घर. बघा, एक छोटीशी त्या शाळेतली कविता मला पोस्टातून अचानक आठवली. आणि ह्या म्हणजे तो पोस्टमन आपल्यासाठी योगदान आहे. आज आपण मोबाईल आहे, आज आपण व्हिडिओ कॉलिंगने आपल्याकडे भेटू शकतो, एक सेकंदामध्ये आपण एकमेकांचा संवाद साधू शकतो. पण तेव्हा पोस्टमन हा आपल्यामधला, आपल्या नातेवाईकांमधला दुवा होता आणि तो त्या सायकलीवरती त्या पोस्टचं ते खाकी ड्रेस घालून त्या सगळ्या चिठ्ठ्या वगैरे घेऊन त्या सायकलीवरती दगडू पोस्टमन आमचा यायचा आणि आनंदाच्या बातम्या, दुःखाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोचवायच्या. दुःखाच्या बातम्या आल्यानंतर शरीर हलबलून जायचं सगळं आणि मग ते तार घेताना हात कापायचे, पण नंतर आनंदाची बातमी पण घेताना चेहऱ्यावरती हास्य आणणारा फक्त आमचा दगडू होता. आणि असा हा पोस्टमन आमची खूप सेवा करायचा. अशोक देशमुख आमच्या सेवेला इथे तत्पर होते. अशोक देशमुख सिंडिकेटमध्ये पण आपल्या काम करत होते, पण इथेही काम करायचे ते. आणि त्यांची इथे टेबल असायचा, त्या टेबलामधून ते लोक, ही जी खिडकी दिसते आपल्याकडे, ह्या खिडकीतून सगळा व्यवहार व्हायचा. म्हणजे संचयनी असायच्या शाळेच्या मुलांच्या संचयनी इथे काढल्या जायच्या, त्या तिथून बचत व्हायची, त्या मुलांना इथून बचतीचा धडा शिकवला जायचा. आमच्याही काही बचती इथे असायच्या. बचत करण्याची जी संकल्पना आहे की आयुष्यामध्ये भविष्यामध्ये जर का मला पैसा हवा असेल तर मला ही वास्तू शिकवते. इथे बचत करायचं आम्हाला शिकवतात आणि ह्या वास्तूने आम्हाला बचत करायचं आयुष्यामध्ये शिकवलंय. असं हे सुंदर आमचं असलेलं पोस्ट भिवपुरी गावचं एक भिवपुरी कॅम्पस एक पोस्ट खातं होतं इथे. इथून विजय नंतर मग दगडू नंतर त्याचा मुलगा विजय, त्याला आम्ही बाळा बोलायचा, हा पोस्टमन झाला. आणि मग इथूनचा पोस्टमन इथूनचं ही जी संकल्पना होती पोस्टाची ती आजही चालू आहे, पण ही वास्तू इथे खराब झाली, मोडकळीस आली, म्हणून इथूनचा पोस्टमन आज आपण शाळेमध्ये आपण तो शिफ्ट केलेला आहे. आणि पोस्टमनची जी सेवा आहे, पोस्टमास्टर आणि पोस्टमन आजही या वास्तूमध्ये सेवा करत आहेत, हे अभिमानास्पद आहे. आपल्या 12 बलुतेदार गावामध्ये पूर्वी 12 बलुतेदार असायचं. 12 बलुतेदार म्हणजे काय, कुंभार, लोहार, सुतार, न्हावी, चांभार, जेवढ्या गरजा आपल्याला लागतात तेवढ्या सगळ्या भागवण्याचे जी लोकं असायची, जी आपली गरज पुरवणारी लोकं असायची ती सगळी गावात असायची. आणि तसे त्या भिवपुरीमध्ये असे 12 बलुतेदार होते. आता जसं पोस्ट खातं आपल्याला महत्त्वाचं आहे तसं हे सलून होतं. इथे न्हावी असायचे, आमच्याकडे राऊत मामा होते आणि हे इथे न्हाव्याचं काम करायचे की मुलांचे केस, पुरुषांचे केस वगैरे कापण्याचं ह्याचं. इथे त्यांची एक इथे फळी दिसते, त्या फळीच्या इथे एक आरसा असायचा, मोठा जो रंग दिसतोय तेवढा मोठा असा आरसा असायचा. आणि मग त्यांचे इथे सगळे ब्रश वगैरे काही ठेवलेले असायचे, जे न्हाव्याचं साहित्य असतं ते सगळे इथे ठेवलेले असायचं. त्यातलं एक साहित्य आम्हाला इथे मिळालं आहे, तो कंगवा आहे. म्हणजे राऊत मामांची आठवण करून देणारं हे भलं मोठं साहित्य आम्हाला इथे मिळालेलं आहे, तर त्यांची आठवण म्हणून आम्ही इथेच ते ठेवतोय. तर असे हे राऊत मामा होते, त्यांची मुलं होती सुभाष आणि गणेश. सुभाष हा माझ्याबरोबर इयत्ता 7वीपर्यंत माझा क्लासमेट होता. आज ते सगळे नेरळमध्ये, उकरुळमध्ये ही लोकं राहतात तिथे आणि आजही ती लोकं कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर सुभाषचा मुलगा संकेत, हा संकेत आज एक डॉक्टर म्हणून चांगल्या हुद्द्यावरती काम करतोय आणि तोही माझा एक क्लासमधला विद्यार्थी होता. तर ह्या संकेतला माझी मोठी मुलं असायची विद्यार्थी, ती खूप संकेत लहान होता आणि त्याचं पोट खूप मोठं असायचं. आणि मग माझा सचिन जाधव, दिनकर ठोंगेरे हे या संकेतला इतके त्रास द्यायचे ना की त्याला नुसत्या मिठ्या मारायचे. मी ओरडले का मग तेवढे शांत व्हायचे. ते असे हे सगळ्यांची गरज भागवणारे इथे हे राऊत मामा होते. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत. आपण त्यांना त्यांच्या वास्तूमध्ये श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत. 12 बलुतेदारांमध्ये एक गरजवंत समाजाच्या गरजा भागवणारी एक महत्त्वपूर्ण अशी व्यक्ती होती ती शिंपी. आणि इथे पाशा नावाचे शिंपी असायचे. हे त्यांचा रॉड दिसतो इथे. इथे त्यांच्या मशिनरी असायच्या शिवणाच्या आणि ते इथेच राहायचे. पण त्यांची जी काही कंपनीला जी वर्दी असायची निळ्या रंगाची एम्प्लॉईज लोकांसाठी, ती सगळी वर्दी इथे शिवल्या जायची. म्हणजे अक्षरशः त्या शर्टावरचं जे टाटा पॉवर हे जे काही एम्ब्रॉयडरीचं वर्क असायचं तेही इथे केलं जायचं. आणि अशा प्रकारे सर्व एम्प्लॉईजला वर्दी, कंपनीची वर्दी शिवून देण्याचं काम ह्या वास्तूमधून होत होतं. आणि पाशांचं कुटुंब होतं, त्यांच्या ज्या मुली होत्या, अबिदा होती, अख्तरी होती, अनवरी होती, अशा 4 मुली होती त्यांना. आणि त्यांचा मुलगा होता इक्बाल, तो सध्या कदाचित खोपोलीमध्ये वडिलांनंतर त्याने खोपोली शिफ्ट झाला आणि तिथून मात्र आपल्या एम्प्लॉईजला इथे वर्दी पुरवण्याचं तो काम करत होता.
तर असं हे पाशा कुटुंब एक मुस्लिम कुटुंब होतं, पण तेही सुंदर होतं. त्यांच्या इक्बालची आई खूप सुंदर होती स्वभावाला, बहिणी तर खूपच सुंदर होत्या, आमच्याशी त्यांची चांगली मैत्री असायची. अशी एक गरज ह्या वास्तूमधून भागवली जायची. आज पाशा मामा नाही आहेत, आपण मामी पण नाही आहेत, इक्बालचे आई वडील नाही आहेत आज इथे, तर त्यांनाही आपण त्यांच्या वास्तूमध्ये एक भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. अजूनही 12 बलुतेदारांपैकी एक असं डिपार्टमेंट होतं आपलं की इथे मटन शॉप होतं. मटन म्हटलं तर रविवारचा पार्टीचा दिवस, छानपैकी कोणतरी घरात मोठा पाहुणा आलाय आणि मग सगळ्यांची लगबग असते, कोण कांदा कापतं, कोण काकडी कापतं, कोण असं एक छानपैकी आनंद आनंद की 8 दिवसातून मटण घरी आलं. कारण या जंगलामध्ये तसं तेव्हा काहीच मिळायचं नाही आहे. बाजारपेठ लांब होती, मच्छी मार्केट लांब होतं, कर्जतपर्यंत जायची एवढी आजची जशी सोय आहे तशी तेव्हा नसायची. आणि त्यामुळे इथे 8 दिवसाला मटण असायचं आणि ते मटण इथे ह्या वास्तूमध्ये भेटायचं. आणि मग सकाळपासून सगळ्यांची गर्दी असायची, जे खाणारे असायचे त्यांची सगळ्यांची गर्दी असायची. मला वाटतं तेव्हा आपल्याकडे रज्जाक होते, रज्जाक मालदार, त्यांचे मेवणे हे इथे व्यवसाय करायचे ह्या मटणाचा. आणि तेव्हा एखादा बोकड वगैरे इथे कापला जायचा आणि ते त्यांचं वाटप इथून करायचे. तेव्हा अगदी 25-30 रुपयाला अर्धा किलो वगैरे पण असं भेटायचं. आणि तेही आपली तिथे भूक, जे नॉन व्हेजिटेरियन होते त्यांची भूक भागवायला इथे जायची. आणि मग खूप आनंद असायचा. तो रविवार सेलिब्रेशन प्रत्येक घरातून होत होता. अजून आपली एक समाजामध्ये गरज भागवणारे जे होते बुरुड, हे बुरुड ह्या वास्तूमध्ये राहत होते. इथे ते इतर कामं पण करायचे दवाखान्याची वगैरे. आणि त्याच्यामध्ये असलेले काही त्यांचं विणकाम असायचं, म्हणजे टोपल्या किंवा सुपं वगैरे बनवण्याचं, तेही ती लोकं इथे घरबसल्या करायची. असं बुरुडांचं घर होतं. ह्याला आपण तेव्हा कॅन्टीन मागची पत्राचाळ बोलायचं. तेव्हा आज जर जे बांधकाम दिसतंय तुम्हाला ते तेव्हा नसायचं, तेव्हा पत्रे लावलेले होते या चाळ्यांमध्ये सगळे, आणि म्हणून त्याला पत्राचाळ म्हटलं जायचं. त्यानंतर इथे मात्र नंतर काही कालानंतर मध्ये ह्या खोल्या वाढल्या गेल्या आणि इथे मग सिक्युरिटी गार्ड राहायला आले. की जेव्हा आपल्याकडे काही राजकारण झालं थोडंसं भिवपुरी कॅम्पामध्ये, त्याच्यामुळे आपल्याकडे सिक्युरिटी गार्ड आले आणि त्यांची राहण्याची व्यवस्था मात्र या चाळीमध्ये केली होती. अशी पत्रा चाळ आहे आणि इथे बुरुड राहते. ते बुरुड काही दिवसानंतर मग कॅम्पामध्ये गेले आणि असे हे बुरुड आज कुठे त्यांचं नक्की ठाव ठिकाणं मलाही माहिती नाही आहे, पण इथून हे बुरुड राहतं तेवढं मला माहिती आहे.
आता आपण चाललेलो आहे, आपल्या मागं एक पोल्ट्री फार्म होते तिथे आणि एक पाण्याची टाकी. इथूनच आपण चालत चालत 3 नंबरला जायचो इथून, म्हणजे इथून एक शॉर्टकट होता जायला. धनगरवाडा होता. इथून काही धनगर त्या 8 नंबर 9 नंबर तिथे त्यांची घरं होती, तर त्यांच्याकडे हा जाण्याचा मार्ग होता. आता आपण पाहूया किती अजून आहे तिथे सुस्थितीमध्ये. हे समोर दिसते ही आपल्याला पाण्याची टाकी. इथून आपल्याला पाण्याचा पुरवठा व्हायचा कॅम्पाला. ही पाण्याची टाकी नंतर बांधण्यात आलेली आहे. त्याच्यामागं आपले पोल्ट्री फार्म होता, तो पाहू आहे का नाही आपण.
ही पहा आपले पाण्याची टाकी, एक जुनी टाकी होती आणि एक नवीन टाकी आहे. ही नवीन टाकी बांधली होती त्या काळी आणि ती दिसते ती लोखंडी दिसते ती जुनी टाकी आहे आपली. आणि त्याच्यामागं आपला पोल्ट्री फार्म आहे, तो आता आहे का नाही पाहू. चला तर मग जाऊया. पहा मित्रांनो, हे आपले पोल्ट्री फार्म आहे. हा नवीन पोल्ट्री फार्म आहे आपला, तुम्ही पाहू शकता. आता याच्याबद्दल आपल्या रेखाताई याच्याबद्दल अजून चांगली माहिती सांगेल. आता आपण रेखाताईच्या आपण याच्याबद्दल माहिती ऐकूया.
असं शूट करेल.
पहा आपला हा पोल्ट्री फार्म, या आतला पोल्ट्री फार्म. इथं भरपूर कोंबड्या असायच्या. इथे आमचे मित्र धनंजय पै इथे आम्हाला फेरफटका मारायचे आणि ते इथं कोंबड्या ज्या असतील त्या कटिंग करून आम्हाला द्यायचे. असा आपला पोल्ट्री फार्म आहे. आता ताई याच्याबद्दल आपल्याला विस्तृत माहिती देईलच.
आपण शहरापासून लांब असल्यामुळे आपल्याला इथे जे काही भाजी वगैरे असायच्या त्या मिळायच्या नाहीत आणि त्यामुळे कंपनीने ते सोय केली होती. ते पोल्ट्री फार्म होता आणि ही जी जाळी लावलेली वास्तू दिसते त्या आतल्या साईडला सगळ्या कोंबड्या असायच्या, त्यांचं खाणं असायचं, एक वेगळा वास या ठिकाणी येत असायचा आणि इथूनच अंड्यांचा सप्लाय व्हायचा. राजेसाहेब होते आपले, ते राजेसाहेब पहिले पोल्ट्री चालवायचे, नंतर मग शंकर पै आले, म्हणजे सदानंद पैचे वडील होते, ते इथून पोल्ट्री फार्म चालवायचे. आणि असं जंगलामध्ये ह्या पोल्ट्री फार्म होता, पण इथून सप्लाय करायला कंपनीमध्ये फार म्हणजे कॉलनीमध्ये जायला वेळ व्हायचा, कारण गावाच्या बाहेर का लावली होती ह्या लोकांनी पोल्ट्री फार्म, तर लोकांना त्रास होऊ नये त्याच्या वासाचा, कारण कोंबड्यांच्या ज्या शिटी असतात त्याच्यामुळे वासामुळेही लोकांना त्रास होतो आणि म्हणून ते गावाच्या म्हणजे कॉलनीपासून लांब अशी या जंगलामध्ये हे पोल्ट्री फार्म तयार केलं होतं. आणि इथून पूर्ण एम्प्लॉईजला म्हणजे सिनियर आणि ज्युनियर अशा दोन्हीही कॅम्पांना इथून अंडी पुरवली जायची. इथे छोटी छोटी मुलं येऊन इथे पार्टी करायची आणि इथूनच हा वरती जाणारा जो रस्ता आहे तो 3 नंबरपर्यंत वगैरे असा जायचा. जे 10 नंबरपर्यंत जाणारे जे धनगर होते, 10 नंबरला राहणारे, ती लोकं ते धनगर दूध घेऊन पण ह्या वाटेला येत होते. आणि ह्या वाटेवरच आपण जर बघितलं असेल की एक देवता होती की ज्याला आपण यक्ष देवता म्हणतो. जंगलामध्ये एक देवता असते आणि ही देवता आपल्याला एक आपलं रक्षण करते, म्हणजे आपण जर का जंगलामध्ये गेलो तर आपलं रक्षण करते ती, आणि त्याला यक्ष देवता म्हणतात. आणि मग ह्या वाटेलाच असं देवतेचं एक ठिकाण होतं की त्या ठिकाणी आम्ही 5 दगडी तिथे व्हायचो आणि मग त्या दगडांचा असा मोठा ढिगारा झाला होता. म्हणजे येणारे दूधवाले आहेत किंवा येणारे जे एम्प्लॉईज पण कधी कधी चालत जायचे किंवा वरून मावळ्यामध्ये राहणारी जी लोकं आहेत ती तिथून चालत खाली यायची. अशी येणारी जाणारी लोकं त्या देवतेला 5 दगड व्हायची तिथे आणि असा मोठा दगडांचा ढिगारा ह्या पुढच्या जंगलामध्ये आपल्याला आजही असेल कदाचित, तो बघायला मिळतो. असं हे इथूनचं सौंदर्य की निसर्गामध्ये पण कोंबड्या सुखाने राहत होत्या इथे आणि आपलं अन्न म्हणून आपण त्यांचा स्वीकार करत होतो.
खूप खूप धन्यवाद रेखाताई, तू खूप छान माहिती देत आहे. आपल्या सर्व भिवपुरीवासियांना याची आठवण झालीच असेल. तर आता आपण जाणार आहे आपल्या पुढच्या वास्तूकडे, जिथे आपण जे आपल्याला काही लागत होतं अन्नधान्य किंवा काय, तर ती वास्तू म्हणजे आपलं सिंडिकेट. आता आपण तिकडे जाणार आहोत. तर आपण कुठे जाऊ नका, आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, ही आपणास नम्र विनंती.